तेवढा अधिकार आहे, कोणत्या घरात मला जन्म घ्यायचा आहे. वाचा मत्तयचं 1चं 3 पासून वाचा, 3 ते 6.
यहूदाला तामारेपासून पेरेस व जेरह झाले. पेरेसाला हेस्रोन झाला व हेस्रोनाला आराम झाला. आरामाला अम्मीनादाब, अम्मीनादाबाला नहशोन, नहशोनाला सलमोन, सलमोनाला राहाबेपासून बवाज, बवाजाला रुथेपासून ओबेद, ओबेदाला इशाय आणि इशायाला दावीद राजा झाला. जी पूर्वी उरियाची बायको होती तिच्यापासून दाविदाला शलमोन झाला. शलमोनाला रहाब, रहाबामाला अबिया, अबियाला आसा, आसाला यहोशाफाट.
6 पर्यंत, हा? शलमोन झाला पर्यंत, हा? आता हे बघा, ज्या घरामध्ये प्रभू येशू जन्म घेणार होता त्याची वंशावळी लिहिलेली आहे. प्रभू येशूचा नम्रपणा बघा, तो म्हणला नाही की मी स्टँडर्ड या पवित्र वंशामध्ये जन्म घेतो. आता इथं चार बाया आहेत पाप केलेल्या. पहिलीचं नाव आहे तामार, दुसरीचं नाव आहे राहाब, तिसरीचं नाव आहे रूथ आणि चौथीचं नाव आहे बत्सेबा. हालेलुया. ज्या कुटुंबामध्ये, ज्या वंशावळीमध्ये प्रभू स्वर्गाचा मालक त्या वंशावळीमध्ये जन्म घेणार होता, तो म्हटलं नाही की मी यांच्यामध्ये कसा जन्म घेऊ. आता राहाब जी होती वेश्या होती. वेश्या समजतंय का? राहाब कोण होती? वेश्या व्यवसाय करणारी होती. पण जिनं त्यावेळेस यरीहोमध्ये त्या दूतांचं स्वागत केली, त्यांना लपवली, हालेलुया, चांगलं कृत्य केली, त्या राहाबाचं काय झालेलं आहे? देवाच्या राज्यामध्ये कनेक्शन जोडलेलं आहे. त्या चार बाया आहेत, तामार एक आहे, राहाब आहे, रुत एक आहे आणि बत्शेबा आहे, जी उरियाची आहे बायको, जे दावीद राजानं मारून तिच्यासोबत लग्न केलं आणि तिचं लेकरू जे झाला शलमोन राजा. हालेलुया. हे पिढ्याचं वंशावळीचे मी तुम्हाला सांगत आहे की ज्या वंशावळीमध्ये परमेश्वर जन्म घेणार होता, हे सगळं प्लॅनिंग न बनवून देवानं जन्म घेतलेला आहे मरियमच्या पोटामध्ये. असाच घेतला नाही अचानक, हे सगळं प्लॅनिंग मध्ये देव म्हणला असेल, त्या वेश्या आहे, त्या वेश्याच्या कुटुंबामध्ये वंशावळीमध्ये मी कसा जन्म घेऊ. योसेफाचं जीवन बघितलं, मरियेचं जीवन बघितलं असेल आपण, जी कुमारी होती ती काही पवित्र नव्हती. यिर्मया 17:9 मध्ये म्हणले की ती सगळ्या मनुष्याचं हृदय दुष्टच होतं, योसेफ बी दुष्टच होता, मरिया बी दुष्ट होती, तरी प्रभू म्हणला नाही की मी तिच्या घरी जन्म घेऊ का. ते पापी बी होते, तरी प्रभूनं स्वर्गदूताने तिला सांगितलं, मरिये तुझ्या घरामध्ये येशू जन्मणार आहे, देवाचा पुत्र तुझ्या गर्भामध्ये यायला राहणार आहे. ते म्हणले असं कसं होईल? ती पापी असताना सुद्धा तरी येशू तसल्या पापींच्या गर्भामध्ये राहण्यासाठी तयार झाला. शुभवर्तमान सांगून ते देवाच्या दूताने तिला सांगितले की तुझ्यामधून एक राष्ट्र निर्माण होणार आहे, देवाचा पुत्र निर्माण होणार आहे, म्हणून तू स्वागत कर. मरियम काही धुतलेली नव्हती, ती पण दुष्टच होती, पापीच होती, पण तरी तिने स्वीकार केला, तुमच्या वचनाप्रमाणे हो म्हणून. हा.
नासरत.
हा, हे प्लॅनिंग न वंशावळीमध्ये जे नासरत गाव होतं, योसेफ जो होता दावी आपला मरियाचा नवरा, तो कुठल्या वंशातला होता? दाविदाच्या. म्हणजे हे वंशावळीचं मी तुम्हाला का सांगत आहे? आता ह्याच्यामध्ये तामार जी होती, सासऱ्यासोबत विचार केलेली होती. राहाब जी होती, वेश्या व्यवसाय करणारी होती. रुथ जी होती, जी मोवाब होती. लोट जी होतं, जुन्या करारामध्ये आपण बघतो, वडिलासोबत व्यभिचार करून जे झालेलं होतं, मोहाब हा वंश, त्याच्यामध्ये ही होती रुथ मोवाबाची. हालेलुया. आणि चौथी जी आहे बत्शेबा, हालेलुया, जी सलमोनाची आई आहे. हालेलुया. जे दावीद राजाने व्यभिचार करून त्या बाईला आपल्या घरात आणलं आणि तिच्यातून एक लेकरू झालं शलमोन. बघा, हे वंशावळी कशी जुडली. प्रभू येशूने विचार केला असता की ही वेश्या आहे, ही सासऱ्यासोबत गेली, ही त्याच्यासोबत गेली, मी असल्या लोकांना जुडणार नाही, तर पवित्र लोकच मी माझ्या वंशामध्ये जुड, असं म्हणला का? पापी लोकांमध्ये बी जुडवून अशी संधी देवानं आपल्याला दिलेली आहे. आज किती बी आपण पापी असलो, दुष्ट असलो, किती बी घाणेरडे असलो, जर देव ह्या वंशावळीमध्ये जन्म घेतो जुडवाजुडवी करून, तर आपण पण किती पापी असलो तर आपण पण त्या वंशावळीमध्ये जुडू शकतो. इथं जर वाचलं नाही वंशावळीचं तर कळल. आपण किती बी पापी असू द्या, दुष्ट असू द्या, प्रभू येशूच्या ब्लड लाईन मध्ये आज पण आपण जुडू शकतो, जर आपण विश्वासामध्ये, पवित्रतेमध्ये चाललो तर. असं म्हणत बसायचं नाही की मी हेच आहे, मी तेच आहे. इथं वेश्याचा उल्लेख केलेला आहे, इथं सासऱ्यासोबत व्यभिचार केलेली आहे, एक मवाबी आहे. म्हणजे ह्या चार बाया सुद्धा या वंशावळीमध्ये घाणेरड्या होत्या, तरी देवानं जुडवून घेतलं. मग जगात आपण किती बी पापी असलो तर देव आपल्याला सोडल का? किती बी दुष्ट असलो तर देव आपल्याला सोडल का? अशा लोकांना देवानं मध्ये जुडवलेला आहे. किती नम्र म्हणावं. आज जर आपल्याला एखादं स्थळ आलं, आज जर राजूच्या मुलीला जर स्थळ आलं, या मुलाला अनुषला आलं. आणि